नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. थंडीला सुरुवात झाली आहे आणि बऱ्याच जणांना सांधेदुखीचा त्रास होतो. त्याचप्रमाणे ज्या लोकांना वजन कमी करायचं असेल, त्याचप्रमाणे ज्या लोकांना डायबिटीज, शुगर असे काही विकार असतील तर खास त्यांच्यासाठी आज आपण लाडू बनवणार आहोत. त्याचा उपयोग ना खूप छान होतो, म्हणजे लाभदायक असा हा ठरलेला ठरणारा असा हा लाडू आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. त्याचप्रमाणे आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. आता सर्वात साहित्य म्हटलं तर आज आपण लाडू बनवणार ते मखानीपासून. मखानी म्हटलं तर सर्वांना माहिती आहे, मखानी मार्केटमध्ये कुठेही उपलब्ध असे हे मखानी मिळतात. मखानी हे भरपूर असं हे गुणधर्म अस असणारे हे औषधी अशी ही वनस्पती आहे आणि भरपूर विकार ज्यांचे असतील त्या दूर करणारे असे मखानीचा उपयोग होतो. त्यापासून आपण आज लाडू बनवणार. तर मी जवळजवळ जे साहित्य घेतले ते तुम्हाला सांगते की जवळजवळ ह्या वाटीचं म्हणजे एक वाटीच्या प्रमाणात आपण सर्व लाडू बनवते. माप म्हटलं तर ह्या वाटीच्या मापाने मी चार वाटी मखानी घेतलेले आहेत. दिसायला मखानी खूप मोठे असतात, पण आपण ना थोडेसे असे ते ग्राइंड केल्यानंतर खूप याची पावडर कमी होते. आता साहित्य म्हटलं तर एक जवळजवळ चार वाटी आपण मखानी घेतलेले आहेत, तर अर्धा वाटी इथे आपण बदाम घेतले आहेत, अर्धा वाटी काजू घेतलेले आहेत, अर्धा वाटी मनुका घेतल्या, थोड्याशा मनुका आहेत ह्या मी कमी घेतल्यात. त्याचप्रमाणे जवळजवळ ह्या सात ते आठ हे खजूर आहेत, काळा खजूर म्हणतात, ह्यातल्या सर्व बिया आपण काढून घेतल्यात. एक वाटी मी डेसिनेट कोकोनट पावडर घेतली आहे. जर का तुमच्याकडे इथे कोकोनट पावडर नसेल तर तुम्ही इथे खोबऱ्याचा किंवा ओल्या सुका जो नारळ असतो त्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे अर्धा वाटी अक्रोड घेतलेला आहे. इथे मी सर्व मिक्स बिया घेतल्या, ज्या सूर्यफुलाच्या वगैरे येतात त्या सर्व घेतलेल्या. आता आपल्याला गूळ लागणार आहे. गूळ म्हटलं तर ह्याच वाटीच्या मापाने आपण दीड वाटी इथे गूळ घेतलेले आहे. एवढं मी सर्व हे साहित्य घेतले आहे. ड्रायफ्रूट्स मी माझ्या आवडीप्रमाणे घेतले आहे. तुम्ही इथे कुठलेही ड्रायफ्रूटचा वापर करू शकता, जे तुमच्या घरामध्ये उपलब्ध असेल तेवढे तुम्ही ड्रायफ्रूट्स घ्या. तुमच्या आवडीप्रमाणे प्रमाण घेतलं तरीसुद्धा चालेल, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे मखानी. मखानी मी चार वाट्या घेतल्या आणि चार वाट्यापासूनच आपण आज लाडू बनवणार. तर चला आपण मखानी आता सर्वप्रथम भाजून घेऊया. मी एक मोठी कढई घेतली आहे आणि आपण गॅस आहे तो मीडियमवर ठेवला आहे आणि हे सर्व मखानी आहेत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मखानी आहेत हे मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मीडियम टू फास्ट गॅसवर भाजले तरीसुद्धा चालतील, पण हे ना लगेच भाजले जातात, एक दोन तीन मिनिटात असे व्यवस्थित भाजले जातात. आता इथे ना आपल्याला सतत चमचा देखील फिरवायचा आहे जेणेकरून हे करपू नये, कारण लगेच हे एकदम पोकळ असतात, त्याच्यामुळे काय होतं तर लगेच हे करपले जातात. आता मखानी म्हटलं तर बऱ्याच जणांना माहिती आहे की हे डायबिटीसवर खूप चांगले आहेत. म्हणजे ज्या लोकांना ना खूप भूक लागते आणि डायबिटीसवाल्यांना जास्त भूक लागते आणि कमी, त्यामुळे काय मखानी खाल्ल्यामुळे ना भूक ही कमी लागते, त्याच्यामुळे मुक मखानी आहेत ना हे आवर्जून खायला पाहिजेत आणि शुगरसाठी हे औषधी असा हा गुणधर्म आहे. त्याचप्रमाणे ज्या लोकांना कॅल्शियम कमी असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप चांगलं आहे. तुम्ही जर का कुठेही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला मखानीबद्दल भरपूर अशी माहिती मिळेल. ह्या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवर मी खूप छान छान अशा मखानीच्या रेसिपी बनवल्या आहेत. त्याचप्रमाणे मखानी म्हणजे स्टार्टर्स कसा कसे बनवले आहेत ते सुद्धा दाखवले आहेत. त्याचप्रमाणे मखानीची खीर बनवली आहे. असे खूप छान छान मी रेसिपी अपलोड केली आहेत. आणि अजूनपर्यंत कोणी जर का चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल आणि जेवढ्या आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केल्या त्या तुम्हाला सर्व बघायला मिळतील. मोठ्या शेगडीवर मी ते दोन ते तीन मिनिटांसाठी हे मखानी आहेत हे भाजून घेतलेले आहेत. आता मखाने दिसायला तुम्हाला खूप वाटतात कारण ही भरपूर पोकळ असतात, पण जर का तुम्ही हे मिक्सरला फिरवले ना तर अगदी पावडर ह्याची एवढीशी होते, कारण अगदी बघू शकता हे आता मी भाजल्यानंतर हे बघा असे मस्त असे फुटत आहेत. अजून थोडेसे मी भाजून घेते. मखानीचा बऱ्यापैकी हा कलर आहे हा चेंज झाला आहे. आता ना इथे ना तुम्हाला एक दुसरा उपाय सांगते की हे मखाने आहेत ना थोडेसे तुपार हे परतवून घ्यायचे, त्यानंतर पूर्ण हे भाजून घ्यायचे, थंड करायचे आणि एका डब्यामध्ये भरून ठेवायचे आणि ते खायला असे चांगले ते औषधी आहेत. आता हे बऱ्यापैकी बघू शकता हे थोडेसे असे कलर चेंज झाल्यानंतर मी गॅस बंद केलं. आता तुम्हाला सांगते बघा अशा पद्धतीने एकदम असे फुटले पाहिजे, थोडेसे गरम आहेत बघा, असे इतके आपल्याला हे फुटेपर्यंत भाजून घ्यायचे. एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये मी पुन्हा यामध्ये काजू घालते, बदाम घालूया, अक्रोड घालूया. हे मोठ्या शेगडीवर एक दोन मिनिटांसाठी हे भाजून घ्यायचे. आता इथे ना मी बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता जे ड्रायफ्रुट्स वापरलेत ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, मी थोडेफार कमी जास्त करू शकता. ह्या अगोदर सुद्धा मी आपल्या चॅनलवर भरपूर सारे लाडूच्या रेसिपी बनवल्या आहेत, म्हणजे थंडी स्पेशल, त्याचप्रमाणे बाळंतिणीचा आहार, बाळंतिणीसाठी लाडूसुद्धा बनवले आहेत. खूप छान छान असे व्हिडिओ मी अपलोड केले आहेत, तुम्ही नक्कीच ते सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. आता हे दोन मिनिटांसाठी मी हे बदाम, त्याचप्रमाणे आपण काजू घातले होते आणि अक्रोड घातले होते, सर्व मी असं दोन मिनटं फक्त मोठ्या शेगडीवर हे भाजून घेतले. बघू शकता ह्याचा कलर आहे ना हा थोडासा चेंज झाला आहे, तोपर्यंत भाजून घेतलेले आहेत. हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे काजू आणि जे आपण भाजलेले आहेत ना हे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे आपण जे साहित्य भाजणार ना ते आपण वेगवेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता इथे ना मी एक छोटं टेबलस्पून एवढं इतकं तूप घातलेलं आहे. ते ना कलिंगड, सूर्यफूल आणि डांगरच्या बिया मिक्स घेतल्या, त्या सर्व आपण भाजून घेऊया. एखाद मिनिटासाठी या बिया आहेत त्या तुपार मी परतवून घेतल्या. आता इथे आपण ज्या मनुका घेतल्या ते घालूया.
ते सुद्धा आपल्याला एखाद मिनिटासाठी परतवून घ्यायचे आहेत. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला फक्त या बिया वगैरे आपण भाजून घेतल्या. त्याचप्रमाणे मनुका देखील अशा मस्त अशा फुलतात. त्यानंतर हे आपल्याला काढून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये आपण खजूर घेतलाय तो घालूया. आपण अगोदर ना बिया भाजल्या होत्या, त्यामुळे थोडंसं असं तूप शिल्लक आहे, त्याच्यावरच आपल्याला हा खजूर आहे हा भाजून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटं फक्त मी मोठ्या शेगडीवर हा परतवून घेतलेला आहे, हा सुद्धा आपण काढून घेऊया. खजूर आहे भाजून झालाय. आता इथे आपल्याला दोन चमचे आपण खसखस घेतली आहे. कसं आहे ही आपल्याला एखाद मिनिटासाठी फक्त भाजून घ्यायचं आहे, कारण काय होतं खसखस ना जास्त भाजली का लगेच करपण्याची शक्यता असते, त्यामुळे खसखस आहे ही खूप भाजायची नाही. अगदी मीडियम गॅसवर आपण अशी परतवून घेऊया, म्हणजेच भाजून घेऊया. आता इथे भाजल्यानंतर बघू शकता थोडासा कलर आहे हा चेंज झालेला आहे. आता इथे आपण डेसिनेट कोकोनट पावडर घेतली ती सर्व घालून घेऊया. ती सुद्धा मंद आचेवर आता आपल्याला ही भाजून घ्यायची. खोबरं आहे मंद आचेवर भाजायचं कारण का तर लगेच खोबरं आहे ना हे आपण मोठ्या शेगडीवर भाजलं का लगेच करपण्याची शक्यता असते. आणि आपण हे बरेचसे आता हे सर्व आपण जे साहित्य घेतो घेतलं होतं ते सर्व भाजून झाले, त्याच्यामुळे काय होतं ही कढई आहे ना ही बऱ्यापैकी गरम असते, त्याच्यामुळे लगेच हे खोबरं आहे ना हे करपण्याची शक्यता असते. आणि इथे ना रेडीमेडच डेस्टी डेसिनेट कोकोनट मी जी माझ्याकडे होती ना ती मी घेतलेली आहे. तुम्ही जर का खोबरं असेल तर खोबरं खिचून घ्या आणि ते घाला तरीसुद्धा चालेल, लाडू खूप छान बनतायत. हे लाडू आहेत ना भरपूर असं थंडीमध्ये सर्वांनी आवर्जून खायला पाहिजेत, इतके हे पौष्टिक असतात. त्याच्यामुळे तुम्ही कमी पहिलं म्हणजे कमी जास्त साहित्य करा, पण हे लाडू आहेत ना अशा पद्धतीने आवर्जून करा, कारण ज्या लोकांना सांधेदुखीचा त्रास असेल ना त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे हे. म्हणजे ज्या लोकांना ना संधिवात असतो आणि त्यावेळेस कसं थंडीमध्ये ना भरपूर असा त्रास व्हायला सुरुवात होतो, अशा वेळेस ना अशा पद्धतीने हे लाडू खाल्लेले शरीरासाठी खूप चांगले असतात. आता बघू शकता मी मंद आचेवर पाच मिनिटासाठी हे खोबरं आहे हे भाजून घेतलेलं आहे. मी गॅस बंद करते आणि ह्या पॅनमध्येच मी हे खोबरं आहे हे ठेवून देते, जेणेकरून हा पॅन पण बऱ्यापैकी गरम असतो ना. तर आता बाकीचं जे साहित्य भाजलं आहे ते मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. सर्व साहित्य हे भाजून आपलं रेडी झालं आहे. आता हे मखानी आहे सर्वात महत्त्वाचं, हे मखानी आहे पूर्ण मी थंड करून घेतलं आणि त्यानंतर आपण हे आता मिक्सरला बारीक ह्याची पावडर करून घेणार. त्याचप्रमाणे आपण बदाम काजू जे ड्रायफ्रूट्स भाजलेले आहेत ते सुद्धा आपल्याला मिक्सरला जाडसर ह्याची पावडर बनवून घ्यायची आहे. खजूरसुद्धा जो आपण घेतलेला आहे त्याचीसुद्धा जाडसर असं आपण मिक्सरला मागे पुढे बटन करून फिरवून घेणार. एवढं हे साहित्य आपण मिक्सरला फिरवून घेणार. मखाण्याची पावडर आहे ही मी करून घेतली आहे, एकदम बारीक अशी आपण करून घेतली. त्याप्रमाणे आपण जी नारळाची पावडर घेतली होती ती ही आहे आणि सर्व ड्रायफ्रूट जे आपण घेतले होते ते सुद्धा मिक्सरला अशा पद्धतीने ह्याची आपण पावडर बनवून घेतलेली आहे. बघू शकता एवढी पावडर आपण अशी जाडसर केली आहे. मागे पुढे बटन करून असं फिरवून घ्यायचं. त्याचप्रमाणे खजूर देखील इतका आपण असा मागे पुढे बटन करून हा फिरवून घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे जेवढे आहे भाजलेले आपण हे होते ना मनुका वगैरे ते सगळं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
त्याचप्रमाणे एक चमचा वेलची पावडर आणि एक टेबलस्पून एवढं जायफळ पावडर घातलेली आहे. आणि हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे ना तुम्हाला काही एक्स्ट्रा वगैरे काही घालायचं असेल ना तर तुम्ही घालू शकता, पण मी जेवढं साहित्य घेतलं ना तेवढं एकदम परफेक्ट आहे आणि मस्त असे हे लाडू आहेत ना हे रेडी होतात. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे गूळ घेतलं होतं ते गूळ आहे आपल्याला वितळून घ्यायचं आहे. आणि हे लाडू आहेत ना जेवढे आपण व्यवस्थित भाजलं ना तर व्यवस्थित पावडरसुद्धा खूप छान होते. हे बघा, आता हे सर्व मिक्स करून घेतलं. तोच पॅन घेतले, त्याच्यामध्ये आपण सर्व हे दीड वाटी जे गूळ घेतलं होतं ते सर्व घालून घेऊया. इथे ना कुठली भांडीसुद्धा आपल्याला जास्त असा भांड्याचा पसारा न करता हे लाडू बनतात. आता इथे मी जवळजवळ दीड वाटी गूळ घेतलं होतं, तर इथे मी अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. हे सर्व पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता प्रमाण म्हटलं तर मी तुम्हाला पुन्हा सांगते, जे मी तुम्हाला अगोदर वाटी दाखवली त्याच वाटीच्या प्रमाणात मी सर्व साहित्य घेतले आहे, पाणीसुद्धा दाखवलेलं आहे. आता गूळ आहे हे पाण्यामध्ये आपल्याला वितळून घ्यायचं आहे. आता सर्वात टीप महत्त्वाची की गुळाचा इथे आपल्याला पाक बनवायचा नाहीये, फक्त आपल्याला गूळ आहे हे व्यवस्थित असं पाण्यामध्ये वितळून घ्यायचं आहे. जसं आपण ना जेव्हा लाडू बनवतो तिळगुळ वगैरे त्या पद्धतीने जेव्हा आपण पाक बनवतो त्या पद्धतीने बिलकुल इथे आपल्याला पाक बनवायचा नाही. आता हे गूळ आहे हे सर्व वितळून घेऊया. मोठ्या शेगडीवर हे गूळ आहे मी हे वितळून घेतलेलं आहे, बघू शकता. अगदी आपल्याला साधा पाक कसा आपण बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हा पाक बनवायचा आहे. थोडासा असा बोटाला घ्यायचा, ही फक्त अशी बोटं आहेत ना ही थोडीशी चिकटतात इथपर्यंतच आपल्याला पाक बनवायचा आहे. आता मी गॅस बंद करते आणि जेवढं आपण साहित्य मिक्सरला फिरवून घेतलं होतं आणि आपलं मिश्रण सुद्धा रेडी आहे ते सर्व आपण ह्या गुळामध्ये हे घालून घ्यायचं आहे. तर सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे ना आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये कसं आपण वेलची पावडरसुद्धा घातलेली आहे ना ती व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. आणि अशा पद्धतीने आता सर्व मिक्स करते आणि थोडंसं इथे ना आपण थंड करून घेणार आहोत. आता त्यासाठी काय करायचं तर मी आता गॅस तर बंद केलं आहे, तर आता हा पॅनसुद्धा गरम आहे. तर हे पॅनमध्ये जेवढं आपण हे मिश्रण आहे ना हे सर्व आपण एका प्लेटमध्ये ना काढून घेऊया. हे बघू शकता, आता हे सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं.
सर्व मिश्रण आहे हे मी सर्व पॅनमधून थाळ्यामध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर हे आपण हाताने व्यवस्थित मिक्स मिक्स करून घेतलं आहे, जेणेकरून कुठेही गुठळ्या वगैरे राहू नये आणि व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने ज्या पद्धतीने मी मिक्स करते त्या पद्धतीनेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपण लाडू वळून घेऊया. आणि हे ना सगळ्यात दुसरी टीप महत्त्वाची की हे आपल्याला गरम गरम असतानाच लाडू वळायचे, म्हणजे थोडं थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर हे आपल्याला लाडू आहेत हे वाळून घ्यायचे आहेत. आता लाडू वळताना तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं दुसरी गोष्ट म्हणजे जशी तुम्हाला लहान मोठं साईज जसे लाडू पाहिजेत त्या
बनवू शकता. त्याचप्रमाणे ते जराही तुपाचा जास्त वापर न करता असे
पौष्टिक लाडू हे रेडी होतात. खूप सुंदर होतात, बघू शकता इतके मस्त आणि वळले देखील खूप छान जातात. आणि भरपूर दिवस म्हणजे तुम्ही ना हे डब्यामध्ये पॅक करून ठेवा, एक महिना दोन महिनेसुद्धा लाडू हे टिकून राहतात. आणि थंडीमध्ये काय हे लाडू जेवढे खाईल तेवढे कमीच आणि लगेच हे एवढे टेस्टी होतात ना की सगळेच खाल्ले जातात पटकन, त्याच्यामुळे जास्त दिवस काय टिकूनसुद्धा राहत नाही. हे बघा आता इतकी साईजचे एवढे मी हे लाडू बनवून घेतलेत. ह्या पद्धतीने सुद्धा मी सर्व हे लाडू आहेत हे बनवून घेते. सर्व लाडू आहेत ना हे मी बनवून घेतलेत आणि खूप सुंदर असे हे चवीला रेडी झालेले आहेत. अप्रतिम असे हे टेस्टी लागतात. त्याचप्रमाणे थंडी विशेष असे पौष्टिक आजचे रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा. त्याचप्रमाणे कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका. आणि अभिप्राय आहे ना कमेंट बॉक्समध्ये कळवत जा, जेणेकरून तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल ना तर ते मला नक्कीच कळेल. आणि एक लाईक केल्यानंतर हाईपचं बटन आहे त्या बाजूला ते देखील दाबायला विसरू नका. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. लाडू आहे ना मी तुम्हाला तोडून दाखवते. इतका मस्त असा सॉफ्ट असा हा लाडू रेडी होतो. हे बघू शकता इतका सुंदर झालेला आहे.